लाडकी बहीण कधी आली, कधी लाडकी झाली? खासदारकीला पडले तेव्हा ना, त्याच्या आधी नाही आली. लाडका भाऊ आला, लाडका शेतकरी आला. हा वा रे वा, काय हुशारी आहे तुमची, धन्यवाद. आमचा बाप चोरता, त्याच्यावर मतं मागता तुम्ही. तुमचा बापाच्या नावानं मागा ना बाबा, आमचं काय म्हणणं नाही. बाप आमचा, रुबाब तुमचा. अरे वा, जे उद्धव साहेबांबरोबर झालं तेच शिंदेबरोबर होणार 100%. मुख्यमंत्री त्याला केला ना तरी पहिला जसा मोकळा होता तसा त्याला मोकळा ठेवणार नाहीत, मोकळा सोडणार नाही. जर त्याला BJPनं मुख्यमंत्री आत्ता केला तर तू म्हणशील काय की मी तर तुम्हाला सांगतो, BJPवाल्यांना मी हिंदूच मानत नाही. हिंदू कशाला म्हणतात? धर्म वाचवणाऱ्याला. पण हे बसवायलाच जाणार नाही मी. आमचं म्हणणं असं आहे की अदानी असू नाही तर आता बोललो असतो, अदानी असू नाही तर आणखी कोणी असू, कळलं की नाही? तुम्ही रहिवाशाला मीटर लावू नका. तुम्हाला पोलीस पकडतच नाहीत का? का बरं? सत्ता नसू द्या तुमची, असे दांडकं पडतात पाठीमागे ती बघा. आम्हाला माहिती असतं तुम्ही न्यायच देणार नाही तर आम्ही कशाला एवढे मोठे मोठे वकील उभे केले असते? सांगायचं आम्हाला, जाओ हम लोग आपको न्याय नहीं देंगे, बोलायचं ना.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक अदानी इलेक्ट्रिसिटीचा विषय घेऊन आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत आणि आपल्यासोबत लालबागचे शिवसेनेचे जुने जाणते, या विभागाचे ढाण्या वाघ म्हणून ओळखले जाणारे दगडू दादा सकपाळ आहेत. दादा, स्वागत आहे आपलं. आजची आम्ही बातमी बघितली, आजची आम्ही बातमी आपली वाचली.
धन्यवाद, धन्यवाद.
अदानींच्या विरोधातली ही बातमी होती. यामध्ये त्यांच्या डिजिटल मीटरवरून आपण आक्षेप नोंदवलेला आणि आंदोलनाचा इशारा देखील दिलेला आहे. बहुतेक अदानींच्या विरोधात शिवसेनेचं वातावरण जात आहे, तापतंय असं दिसतंय. नेमकं काय सांगताय दादा, काय विषय घडतोय?
Shivsena अदानीने जो विरोध करते त्याचं कारणच हे आहे की तुम्ही अदानीला काय पाहिजे ते गुजरातमध्ये द्या, महाराष्ट्रात काय आहे त्याचं? हे निव्वळ मोदींचा मित्र आहे आणि तुम्हाला मोठी पदं पाहिजे म्हणून तुम्ही हे काम करताय. मागच्या वेळेला आम्ही पत्र दिलं होतं, जनरल मॅनेजर आमच्यासमोर बसला नाही, ताप आला आहे, हिव आलं आहे, अमुक आलं आहे, तमुक आलं, काय आलेलं नव्हतं. मग बाकीचे अधिकारी बसले, बाकीच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही मीटर लावणार नाही तर तुम्हाला लिहून देतो, बरोबर. आत्ता ही निवडणूक संपली आणि BJPचे खूप लोक निवडून आले. असं झाल्यानंतर ताबडतोब त्यांनी मीटर बदलायला सुरुवात केली. कोण मीटर बदलतं? एक माणूस अदानीचा आणि दोन माणसं BSTची. रात्री अपरात्री कॅबिन खोलतात, मीटर बदलतात. काय हा प्रकार? आणि म्हणून मी त्यांना परत नोटीस दिले की जर तुम्हाला आमच्याबरोबर चर्चा करायची असेल तर तुमच्या दालनात चर्चा करायला आम्ही, मी किंवा बाकीचे आमचे विभाग प्रमुख, आमदार वगैरे चर्चा करू आपण. आणि नसेल तुम्हाला जर करायचं तर मग Shivsena स्टाईलनं बघा कशा तुम्ही BSTमध्ये बसता ते बघतो आम्ही.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
दादा, हे BSTचे मीटर आणि डिजिटल मीटर याच्यामध्ये नेमकं काय घडणार आहे असं वाटतं तुम्हाला?
आत्तापर्यंत डिजिटल मीटर जे हिंदुस्थानात दिल्यात तिकडची सगळ्यांची बोंबाबोंब आहे की डबल मीटरचे पैसे येतात. कुठून भरणार लोक? डिपॉझिट कुठून भरणार? आम्ही डिपॉझिट भरले ना, तुम्हाला ते करायचं पहिलं आम्ही डिपॉझिट भरलेलं रिटर्न करा आणि मग हे घ्या. पण हे बसवायलाच जाणार नाही आम्ही. आमचं म्हणणं असं आहे की अदानी असू नाही तर आता बोललो असतो, अदानी असू नाही तर आणखी कोणी असू, कळलं की नाही? तुम्ही रहिवाशाला मीटर लावू नका. तुमच्या कंपन्या आहेत, तुमची दुकाने आहेत, तुमचं काय आहे तिकडे बघा काय करायचं. रहिवाशाला नका लावू ना,
मध्यमवर्गीय सामान्य.
सामान्य माणसाला लावू नका. नाही तर उद्या तुम्ही आम्हाला मुंबईमधनं बाहेर काढाल हो अदानीसाठी. कारण आम्हाला माहिती आहे अदानीचं वजन तुमच्यावर केवढं आहे ते. आम्ही काय ते डोळे झाकून बसलो नाही. जर मराठी माणसाचा काटाच काढायचा असेल तर मस्तच हत्यार शोधलं आहे त्यांनी. आता धारावी घेतली, बरोबर आहे, धारावी घेतली, तुम्हाला सांगतो अनेक मोकळे प्लॉट त्याला दिले. का पण कारण काय त्याचं ते तरी स्पष्ट करा ना. महाराष्ट्राला पैसे जास्त झाले का, असं झालं आहे का म्हणून तुम्ही गुजरातची धन करताय? एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री करून ह्या लोकांनी आपल्या अंगावर कुठलाही डाग न पडता ही सगळी कामं केलेली आहेत. लक्षात आलं ना? हा काय प्रकार आहे तो एकदा ओपन तरी करा ना. सांगा मराठी माणसाला तुम्ही जा महाराष्ट्रातून बाहेर, आम्ही महाराष्ट्रात देऊन टाकला गुजरातला, आणि ते व्हायला कमी नाही होणार. फक्त अदानींना आग्रह करायला पाहिजे आणि पंतप्रधानांनी यांना सांगायला पाहिजे, वर सत्ता यांची, खाली सत्ता यांची, यांचं कोण वाकडं करणार आहे? अशी त्यांची समज झाले. आम्ही डोळे झाकून मराठी माणसं बसणार नाही. आमच्या अंगावर आलं तर त्याला आम्ही शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
दादा, अजून एक विषय चालला धारावीमध्ये, स्वतः आदित्य ठाकरेंनी हा विषय ताणून धरला अदानींच्या विरोधातला, नेमकं त्याबद्दल काय माहिती देत आहे?
नाही, साहेबांनी तो ताणून धरला म्हणजे आता सोडला असं नाही, अजूनही साहेबांनी तो ताणूनच धरलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर साहेबांच्या ह्याच्यावर मी प्रतिक्रिया देणं बरोबर नाही, मी तेवढा मोठा माणूस नाही.
त्याच परिसरात याच रिडेव्हलपमेंटबद्दल एका मोठ्या राजकीय नेत्याची हत्या करण्यात आली, त्याबद्दल काय सांगू शकाल?
नाही, कसं आहे माहिती आहे, त्यांना जर त्यांच्या मनाप्रमाणे व्हायला तर हत्या करणारच ना. हत्या केलं की मोकळे झाले. बघा, आता कालच्या इलेक्शनमध्ये जवळजवळ कोटी 1.5 कोटी रुपये पकडले, गाड्यातनी पकडले ना. आरोपी कुठं आहेत? केशी किती रजिस्टर केल्या, का नाही केल्या? काय अंधारधुंदी कारभार चाललाय? हे तुमच्या हातात सत्ता आहे, त्याची ही मस्ती आहे. असं नाही वागून चालणार. कोण अदानी आणि काय काय चाललंय का समजतच नाही. कुठचीही चांगली कंपनी आली की गेली गुजरातमध्ये. अरे अग्रीमेंट आपल्याबरोबर झालेल्या लोकांनी अग्रीमेंट तोडल्या, त्यांना दिल्लीला बोलवून आणि गुजरातमध्ये पाठवल्या. मग तुम्ही चारही बाजूला महाराष्ट्र घेरलाय का? मग आम्हाला तर असं डाऊट आहे की महाराष्ट्रात देऊन टाकतील गुजरातला. आणि आम्ही महाराष्ट्रासाठी प्राण जास्त पण लढू, पण महाराष्ट्र आम्ही वाचवू. आम्ही किती आमदार आलेत आणि किती खासदार आलेत आणि काय आम्हाला त्याची काय पर्वा नाही. शिवसैनिक म्हणून आम्ही करू, कारण आमच्याकडं पहिला एकही नगरसेवक नव्हता, एकही नगरसेवक नव्हता, एकही आमदार नव्हता, तरीही Shivsena आम्ही वाढवली. ठीक आहे, कमी पडलं असेल कुठं आम्ही त्यांच्यासारखा काळा बाजार करायला, तो होणार नाही आमच्यानं, कारण आमच्याकडे तेवढे पैसे नाहीत, त्यांच्याकडे पैसे आहेत गव्हर्नमेंटचे. मला सांगा, एवढे पैसे वाटले तुम्ही, एवढ्या गाड्या पकडल्या, त्याचा आरोपी नाही, केस एकही रजिस्टर नाही, एवढे पैसे तुम्ही वाटले काय रे बाबा? कुठं कुठं तुमची प्रॉपर्टी विकली तुम्ही ते तरी सांगा एकदा, की अजितदादांनी प्रॉपर्टी विकली, फडणवीसनी प्रॉपर्टी विकली, एकनाथ शिंदेनी प्रॉपर्टी विकली, ते पैसे वाटले असं सांगितलं तर आम्ही कबूल करू जर खरं असलं तर. आज महाराष्ट्रावर कर्ज किती आहे? काय एवढं कर्ज झालं तर पैशाचं काय केलं? काढा श्वेतपत्रिका, कळू द्या महाराष्ट्रातल्या लोकांना. मी आमदार होतो ना 10 वर्ष. अशा पद्धतीने सरकारच चालवतात काय? लाडकी बहीण कधी आली, कधी लाडकी झाली? खासदारकीला पडले तेव्हा ना, त्याच्या आधी नाही आली. लाडका भाऊ आला, लाडका शेतकरी आला, वा रे वा, काय हुशारी आहे तुमची, धन्यवाद. तुम्हाला तुमच्या हुशारीलाच शुभेच्छा द्यायला लागतील. हा काय प्रकार आहे काय?
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
दादा, हा विषय अजून चालला आहे. ह्या निवडणुकीमध्ये ही फेअर निवडणूक नाही अशी चर्चा आहे आणि विरोधी पक्षातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेपासून ठाकरेंच्या शिवसेनेपासून सगळीकडे ह्या EVM machine ह्या सगळ्याची चर्चा रंगली आहे. नेमकं काय वाटतं, असं काय घडतंय का?
मला 100% वाटतं, 100%. मसनीमध्ये घोळ, प्रमाणापेक्षा पैसे वाटले. आत्ता महाराष्ट्रावर किती कर्ज आहे? प्रत्येक डोईवर 65,000 रुपये कर्ज येईल. मूल जन्मल्यापासून दरडोई. काय केले काय पैसे? मग ह्याच पैशांवरती तुम्ही मजा मारताय ना, म्हणजे कुठूनही महाराष्ट्र बुडायला पाहिजे हीच भावना आहे का? तुमच्या घरी पैशांची झाडं लावल्यात ते तर एकदा सांगा. किंवा आमच्याकडे झाडं लावलेले आहेत, आम्हाला काही कमी नाही.
दादा, एक शेवटचा प्रश्न. या शिवसेनेचं मुंबईवरती आणि महाराष्ट्रावरती राज्य होतं. आज ह्या दोन Shivsena झाल्यात आणि धनुष्यबाण चिन्ह आणि पूर्ण Shivsena एकनाथ शिंदेच्या ताब्यात गेली असं चित्र निर्माण झालं. त्यांचे आमदार देखील जास्त निवडून आलेले आहेत. काय सांगताय, ठाकरेंची Shivsena आणि शिंदेची Shivsena यावरती काय बोलताय?
बघा, Shivsena आमचीच आहे. एकनाथ कधी त्याचा जन्म नव्हता झाला तेव्हा. Shivsena जेव्हा स्थापन झाली तेव्हा एकनाथ शिंदेचा जन्म झाला नव्हता. बाळाचाच असेल जन्म झाला असेल तर, कळलं ना. आम्ही ह्या सगळ्या लोकांना मोठे केले. बघा, मी चौथी शिकलो तरी बाळासाहेबांनी मला आमदार केलं, बरोबर आहे ना. आणि मग ह्या सगळ्या लोकांना आम्ही मोठे केले तरी पण पोट भरेना म्हणून आम्हाला सोडून गेले. त्याच्यानंतर न्यायालयात आम्ही गेलो. न्यायालयानं आम्हाला जे दिल्या त्या फक्त तारखा, निर्णय नाही, कारण केंद्रातून त्यांना दबाव येत होता. हे असं जर चाललं तर होणार कसं मला सांगा ना. आमच्यातनं फुटून गेला मान्य. धनुष्यबाण एक वेळा दिला, द्यायचं कामच नाही, तो हे करायला पाहिजे होता, गोठवायला पाहिजे होता, ते नाही गोठवलं, त्याला दिला. Shivsena दिली. काय निवडणूक अधिकाऱ्याच्या बापाने बनवली होती की काय? पाकिस्तानातल्या माणसाला जाऊन जर विचारलं की ही Shivsena महाराष्ट्रातली कुणाची आहे, तर तो देखील सांगेल Balasaheb Thackeray की. आमचा बाप चोरता, त्याच्यावर मतं मागता तुम्ही. तुमचा बापाच्या नावानं मागा ना बाबा, आमचं काय म्हणणं नाही. बाप आमचा, रुबाब तुमचा. अरे वा.
असा हा प्रकार आहे. बाळासाहेबांनी अनेक तरुण उभे केले, अनेकांनी रक्त सांडलीत पक्षासाठी, आणि असा पक्ष फोडायलाच पहिली शरम वाटायला पाहिजे होती. अरे पदं येतील काय आणि पदं जातील काय, कुठल्या पक्षानं आपल्याला मोठं केलं हे लक्षात ठेवायलाच पाहिजे होतं. नाही ठेवलं, बघू.
याचं कारण BJPच्या लोक हे ठामपणे सांगतात, उद्धव साहेबांनी हिंदुत्वाकडे थोडी पाठ फिरवल्यानंतर त्यांची माणसं आमच्याकडे यायला लागली किंवा शिंदेकडे जायला लागली असं सांगितलं जातं.
मी तर तुम्हाला सांगतो, BJPवाल्यांना मी हिंदूच मानत नाही. हिंदू कशाला म्हणतात? धर्म वाचवणाऱ्याला. सांगा कुठल्या आंदोलनात तुम्ही होते, सांगा किती लोकांना तुम्ही मारले, किती जेल भोगल्या. अरे आम्ही 3-3 वर्ष जेलमध्ये होतो पक्षासाठी. तुम्ही काय केलं ते सांगा ना. तुम्ही साला काल आले Shivsena त, कुणाच्या कानफडीत नाही मारली तरी बाळासाहेबांच्या नंतर उद्धव साहेबांनी मोठे कसे व्हाल ते तुम्ही पाहिलं, त्याने हे दिवस दाखवले काय तुम्ही? असं नाही होत. अरे आमचं चूक आहे असं तुमचं म्हणणं आहे ना, तसा निर्णय द्या, द्या ना हिंमत करून. ते नाही होत. दाबला निर्णय, आजपर्यंत सारखेच पडते. चारी बाजून कंगाल करण्याचा असा विषय आहे ना. आम्हाला माहिती असतं तुम्ही न्यायच देणार नाही तर आम्ही कशाला एवढे मोठे मोठे वकील उभे केले असते? सांगायचं आम्हाला, जाओ हम लोग आपको न्याय नहीं देंगे, बोलायचं ना. म्हणून असं होत नाही. Shivsena आम्ही, आमची धनुष्यबाण बी आमचा, बाप बी आमचा, सगळं आमचं घेऊनच लढताय ना तुम्ही. तुमचं काय आहे स्वतःचं? का नाही पक्ष काढला एकनाथ तुम्ही? आता काढ बनव. हे एवढं सोपं नाही हो पक्ष काढणं आणि पक्ष चालवणं, अजिबात सोपं नाही.
मग आता ह्याला कसं हँडल केलं जाईल? एवढे आमदार निवडून आणले ना त्यांनी आता दादा.
काढलं ना, मग काय आलं? आता करू दे मुख्यमंत्री BJPनं, चल तू म्हणशील ते ऐकेन मी. जर त्याला BJPनं मुख्यमंत्री आत्ता केला तर तू म्हणशील ते ऐकेन मी.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नाही करणार.
तुम्हाला असं वाटतं जो वाद BJPचा उद्धव ठाकरेंबरोबर, उद्धव साहेबांबरोबर झालेला तोच आता एकनाथ शिंदेबरोबर पण तेच होणार आहे?
एकनाथ शिंदेवर होणार, ते होणार होणार. जे उद्धव साहेबांबरोबर झालं तेच शिंदेबरोबर होणार 100%. मुख्यमंत्री त्याला केला ना तरी पहिला जसा मोकळा होता तसा त्याला मोकळा ठेवणार नाहीत, मोकळा सोडणार नाहीत. त्यांचं ते राजकारणच असं आहे. म्हणून बाळासाहेब म्हणायचे त्यांचं राजकारण शेटजीचं आणि भटजीचं.
आम्हाला देवळात घंटा वाजवणारा हिंदू नको, पक्ष वाचवणारा, धर्म वाचवणारा हिंदू पाहिजे.
पण बाळासाहेबांनीच तर भाजपला वरती आणलं महाराष्ट्रात.
त्याचं कारण होतं, ह्या लोकांची ओळख होती महाराष्ट्रात, गांधीबाबांचा खून केला म्हणून ह्यांना कोणी विचारत नव्हतं. साहेबांना असं वाटलं की ते आणि आपण हिंदू म्हणून एकत्र आलो, हे काळाबाजारवाले हिंदू आणि आम्ही एकत्र आलो, बरोबर आहे, झालं. त्यांना पाहिजे तो 25 वर्ष जरी टिकलो आपण त्यांच्याबरोबर, बाकीच्यांच्याबरोबर तर युती करतात आणि 10 वर्षात खलास करतात. कुठं आहे मला सांगा त्यांची युती? त्यांना छोटा पक्षच नको आहे. अरे वा, हे काय बाबा, एकच पक्ष BJP. अरे हे काय भानगड आहे? आम्ही अनेक दिवस मिसा भोगला, राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली मला अरेस्ट केलं होतं हिंदू लीडर म्हणून. तुमच्यातले किती केले मला दाखवा ना रे. तुम्हाला पोलीस पकडतच नाहीत का? का बरं? सत्ता नसू द्या तुमची, कशी दांडकं पडतात पाठीमागे ती बघा. आज मुंबईमध्ये पोलिसांना काम करून दिलं जात नाही आणि काम सांगितलं तर ते घरगाड्यासारखं असतं, त्यांना करायला लागतं. प्रचंड पैसा बदल्यातनी मिळवतात, पण पोटच भरत नाही त्याचं. टिचवर पोट आहे पण भरत नाही, त्याला काय करणार? असा सगळा प्रकार आहे तो.
दादा, पण हे हँडल कसं करणार? आता तुमची Shivsena तुम्हाला वरती आणायची आहे, तर आता हे Eknath Shinde.
रक्ताचं पाणी करू, उद्धव साहेब सांगतील ते करू, पण पक्ष वर काढू 100%. आत्मविश्वास आहे आमचा.
दगडूदादा सकपाळ होते. ही मुलाखत सडेतोड ठरलेली आहे. जुन्या शिवसेनेची आठवण देखील या ठिकाणी शिवसैनिकांना आल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.